वेंगुर्ला मांडवी खाडी पोहण्यासाठी उतरलेला मूळ मोरगाव येथील रहिवासी आणि सध्या गोवा येथे वास्तव्यास असलेला 16 वर्षीय मुलगा यश भरत देऊलकर हा मुलगा बुडाला असून त्याच्या सोबत असलेला दुसरा मुलगा सुदैवानं खाडीत असलेल्या मच्छीमारामुळे बचावलाय. तळवडा येथे आपल्या मामाकडे हा मुलगा आला होता. आपल्या चुलत मावशीसोबत वेंगुर्ला येथे फिरण्यासाठी गेला होता. झुलत्या पुलानजीक असलेल्या पाण्यात पोहण्याचा मोह त्यांना आवरला नाही, त्यामुळे हे दोघे लहान मुलगे पोहण्यासाठी पाण्यात उतरले. मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या दाजी बटवलकर या मच्छीमार बांधवानं 15 वर्षीय गौरव देवेंद्र राऊळ या मुलाला वाचवलं. मात्र दुसरा पाण्याच्या प्रवाहाबरोबर बुडाला. सध्या त्याचा शोध खाडीपात्रामध्ये सुरू आहे. दरम्यान खाडी किनारी पर्यटकांसहित स्थानिकांनी मोठी गर्दी केली होती. सध्या उन्हाळ्याची सुट्टी सुरू असून अनेक पर्यटक या झुलत्या पुलाला भेटी देत असतात. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी सुरक्षा फलक तसेच सुरक्षा रक्षक मार्गदर्शक फलक असणे आवश्यक आहे. याकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि पर्यटकांमधून होत आहे.